Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire.
आज आपण आलो आहोत मस्तपैकी पार्टी करायला. चिकन पार्टी आहे, भाऊ आहे, मित्र पण आहेत. मस्त आता सुरुवात करू आपण व्यवस्थित. जस्ट पोचलो आहे, चूल आता पेटवतोय, अजून काही तयारी नाही झाली, आता करूया. या जरा बाहेर बघूया, या स्टॉप. सो आता परत आपण हा जो जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल ना, त्या स्पॉटला आलोय. तिथे मस्त पार्टी करणार आहोत आपण. जस्ट आता गाडी घेऊन आलोय. आता इकडे ना खेकडे पकडतात, हा बघा, खेकडे पकडून आपण मस्त फ्राय फ्राय करायचे आहेत. एक तर दोन रेसिपी आहेत, एक चिकन आणि खेकडे. खेकडे मस्त पकडायचे आहेत, खेकड्यांना फ्राय करायचे. मी फर्स्ट टाइम ट्राय करतोय, मी कुठेतरी बघितलेली, यूट्यूबवरच बघितलेली, त्यामुळे मी फर्स्ट टाइम मला पण ट्राय करायचे. सो बघू आता ते आपण पण बघूया जर कुठे खेकडा दिसतोय तर. रात्र बघा आत्ताशे ना आठ साडेआठ वाजले, हा आठ वाजले काहीतरी मस्तपैकी. सो
थोडा लेट झाला ना तर सापाचा व्हिडिओ पण बनला असता.
काय बोलतो, कुठे रे गेला?
हा. पाण्यात गेला तो.
राहून दे, तिथे होता.
कुठे बघितला?
भेटले का इकडे?
दोन भेटले.
दाखव.
ती बघ एक आहे.
दोन खेकडे भेटलेत आपल्याला. जस्ट आपण चूल पेटवले, आता जरा पेटवून दे जरा जास्त वेळ. बाकी रेडी तयारी चालली आहे.
आणलंच की नाही?
खायला काय नाही. ते वाटल्यास तुम्ही साईडला भाजा.
हॅलो, हाँ बोल.
हा बाजू ना आपण मस्त पैकी आता.
कलेजी डायरेक्ट टाकून दे त्याच्यात.
जंगल में खाना बनाते हैं. पेटो पेटो.
कैसा है बघ. इधर ऊपर खरी
मोठंच पीस ठेवूया होय, पीस मोठंच
हा
खरी मी खरी मी
ठेवूया.
पीस मोठे ठेव ना, म्हणजे ब- व्यवस्थित हे होईल.
हा दोन भाग कर.
जास्त मोठे पण नको ठेव.
खरी मी आहे, खरी मी. हाँ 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 हाँ, नेटवर्क नहीं है, नेटवर्क नहीं है इधर. हम्म हम्म, हम्म, हम्म.
पांड्या, ती दुसरी लाकडं लावली तर बाजू.
थांब थांब, आधी पिकून घेतो.
आता आपण धुतोय मस्तपैकी चिकन. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडं फ्राय करणार आहे आणि थोडं ग्रेव्ही करणार आहे मस्तपैकी. कर चालू. आता याचं आपण काय करणार आहे ना का, एक तर फ्राय करणार आहे ना, क- कौला कौला फ्राय करणार आहे का आणि बाकी ग्रेव्ही.
हम्म ग्रेव्ही.
पीस दाखव जरा हातात घेऊन. एक नंबर. पण याच्यात काय काय टाकलं आता? अं, अजून हे टाकायचं बाकी आहे ना?
आता डायरेक्ट फोडणीला द्यायचा, मसाले फक्त.
ओके.
नका होतीशी.
जास्त आधी लावू नको, नंतर लाव.
अरे तो कवला घ्या ना, क- कवला याच्यावर ठेव ना, तापून देतो याच्यावर, याच्यावर ठेव.
पांडे भाऊ,
हम्म.
एका साईडला आपलं चिकन आणि एका साईडला आपला कौला.
कौलावरचं फ्राय चिकन.
यस,
गरज.
सर्व टाकतोयस ना?
हम्म.
आता बांधू कुर्ल्याच कुर्ल्या दिसते ना बांधू, क्लिअर दिसते क्लिअर.
आणि माका चावू नको.
थोडीच टाक.
ते कलरसाठी हा मसाला घरातला आहे ते, आपल्या इथंच आहे ना.
दिसत नाही. हा गेला चिकन. दादा टाकतोय तेल. दादा त्याने सगळं चिकन याच्यातच टाकला टोपात.
तो काहीतरी
तुका हवाय चिकन
अरे भात काढ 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 द्या.
फ्राय करणार होतास ना काहीतरी?
तर फ्राय काय ह्याच्यातच जाऊन दे.
हा ठीक आहे.
तू थोडी ह्याचा हे करतायस ना, ह्याच तू एकदम हे करूया
ते नरम काढ ना, दोन तीन पडे. ए
कशा ह्या शिजून दे लगेच, नंतर एका बाहेर काय तर काढूया आपण,
हा
तेल तिकडे पडलं असं आहे.
आपल्या बाहेर काढूया ना नंतर.
का नाही विषय नाग्या, तर भाजताय ना, दोन तीन नरम काढ ना कुर्ल्या.
मग ते ह्या भाजताय काय म्हणतो त्या कुर्ल्या, त्याच्यात मसाला भरणार आहे.
कुर्ल्या ते जरा कुर्ल्यामध्ये मसाला टाकतो ना, म्हणजे जरा बरं लागेल.
ती शीख दे ना, शिगातच घालायचा.
हा
दादाने टाकलाय कुर्ले फ्राय करायचा मसाला. कसाला मसाला?
कुर्ली फ्रायचा नाही, आपला नॉर्मलच मसाला आहे.
हे जास्त वापरू नको, इकडे लागेल हा मसाला.
अरे तो दुसरा आहे,
एवढा पुरत नाही यार.
बस तेवढा काय गरज आहे.
पण वाटप आहे.
कसला वाटप आहे
कान खोबरं खोबरं कांदा बस, त्याच्या व्यतिरिक्त जास्त काय नाही.
खोबऱ्याच
आणि जास्त असलं तर लसूण बस.
ना
आता आपण थोडं मस्तपैकी खेकड्यासाठी आपण ते एक मसाला तयार करतोय, तो फ्राय करू आणि त्याच्यानंतर खेकडे आता पकडतो आपण लाईव्ह ऑन the spot खेकडे पकडतोय, तेच आपण फ्राय करणार आहोत. दोन पकडलेत, अजून दोन तीन पकडायला गेलेत दोघं जण, तर बघू आपण किती भेटतात आहे. जरी एक अजून एक एक्स्ट्रा भेटला तरी इनफ आहे, मग तीन खेकडे होऊन जातात आहे.
त्या जरा ढवळ पाणी घेऊन आलो. अशी चूल पेटू हवी काय ना. मसाला बिसाला नको आहेत ना आता काय.
बघा, चिकन फ्राय चाललंय इथे. चिकन फ्राय चाललं आहे.
बॉटल कुठे ठेवली?
कुठची
तिकडे तेलाची तिकडे आहे ना,
चिकन चारकोल.
चिकन कौलावरचं चिकन,
लई भारी झाला असतं. आणि तिकडे पाठी झालंय खेकडे पकडण्याचं काम, सगळे कामाला लागले आहेत.
कौलावरचं चिकन आणि चिकनची ग्रेव्ही याचा कॉम्बिनेशन खूप भारी असतो. ए भाकर काय, चपाती भात वगैरे काय आणलात की नाही?
भात आणलाय.
हा नागराव भात आणलेला आहे.
भात आणलेला आहे.
ओके.
भन्नाट मजा येते.
काय पानच लागणार आहेत ना?
<laughs> दादाचे डोळे
ते लोकांना घेऊन ये.
पाणावले.
काय ते हा
डोळ्यात पाणी आलं.
वा वा, इथे चाललंय फ्राय चिकन कौलावरच आणि इकडे चिकन शिजतंय.
ते होत
फुकणी घे ना.
काय?
नाही. आता आपण खेकडे फ्राय साफ करून घेऊया आणि त्याच्यानंतर मस्त तो जो मसाला बनवला थोडा थोडासा, थोडाच कमीच आहे, सो तो टाकून फ्राय करूया. एक नवीन रेसिपी आहे, एकदा मी मी पण फर्स्ट टाइमच ट्राय करतोय. पहिल्यांदाच काढला तो, वरचा पण पाहिजे ना मला.
मोठा डेंगा बघा, डेंगा तर मोठा.
एका पाण्यात तीन थोडी राहणार आहेत.
नाव काय यार? मार नीट फोल्ड.
मार य कसे मारशील
मीठ भरलाय
ते वाटपा असतं ना,
नसता या घरातला वाटा पाय.
मग टाक थोडस वरतूनच टाक,
पांड्याची मिठाची पिशवी घेतो ना.
वरतूनच टाक ना.
काय तर नवीनच आहे.
अरे
हे काय तर नवीन
बस बस बस, घरी खरंच नाही घरी
बस ना,
मस्तपैकी केळीच्या पानावर मस्त फ्राय चिकन काढलेलं आहे कौलावरच.
मस्त फ्राय झाले.
यार, काय झालं? काय जोडून नको.
चालेल ना.
चिकनचे पीस नको जा.
बोनलेस.
हा काय दोन टाक फक्त, दोन पीस बस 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 झाला रसा.
मीठ मीठ टाक जरा, मीठ कमी आहे.
कमी आहे मीठ.
पांड्याची दे मीठ.
मसाला सांडगे नाही इकडे.
थांब.
लिंबू आहे ना?
हाय.
गोंधळ.
अण्णा, जिरा राईस बनवून आणलाय. लागतंय जिरा.
हम्म. मस्त लागतं बघ, पद्धतशीर.